Hello friend, examguide या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण सामान्य विज्ञान भाग चार पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या काही आमच्या लिंक आहेत, त्या तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत जातील. तर चला तर मग सामान्य विज्ञान या विषयाचे परीक्षेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, कोणत्या प्राण्यामुळे प्लेग रोगाचा प्रादुर्भाव होतो? कोणत्या प्राण्यामुळे प्लेग रोगाचा प्रादुर्भाव होतो? ऑप्शन आहेत ए गाय, बी कुत्रा, सी उंदीर, डी मांजर. तर याचं उत्तर आहे सी उंदीर या प्राण्यामुळे प्लेग रोगाचा प्रादुर्भाव होतो. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणता पदार्थ पूर्ण अन्न म्हणून ओळखला जातो? तर ऑप्शन आहेत ए पाणी, बी दूध, सी तूप, डी मासे. जर याचे तुम्हाला उत्तर येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता, जेणेकरून तुमचा पण सराव होत जाईल. तर याचं उत्तर आहे बी दूध हे पदार्थ पूर्ण अन्न म्हणून ओळखले जाते. प्रश्न तिसरा, मनुष्य प्राण्यात गुणसूत्राच्या किती जोड्या असतात? मनुष्य प्राण्यात गुणसूत्राच्या किती जोड्या असू शकतात? त्याचे ऑप्शन आहेत ए बावीस, बी तेवीस, सी शेहेचाळीस, डी चौवेचाळीस. तर याचं उत्तर आहे बी तेवीस या मानवाच्या गुणसूत्राच्या जोड्या आहेत. प्रश्न चौथा, तंबाखूमध्ये असणारे विषारी द्रव्य कोणता? तंबाखूमध्ये असणारा विषारी द्रव्य कोणता? तर ऑप्शन आहेत ए निकोटीन निकोटस, बी निकोटीन, सी निकोट, डी निकल्स. तर याचं उत्तर आहे बी निकोटीन. प्रश्न पाचवा, हायड्रोक्लोरिक आम्ल असणारे फळ कोणते? हायड्रोक्लोरिक आम्ल असणारे फळ कोणते? ऑप्शन आहेत ए आंबा, बी केळी, सी पेरू, डी लिंबू. तर याचं उत्तर आहे डी लिंबू. प्रश्न सहावा, अणुमधील ऋण विद्युतभारित कण म्हणजे इलेक्ट्रॉन, तर धन विद्युतभारित कण म्हणजे डॅडॅश होय. तर ऑप्शन आहेत ए प्रोटॉन, बी टेफ्लॉन, सी मृदुकण आणि डी प्रोटोकॉल प्रोटॉन. तर याचं उत्तर आहे ए प्रोटॉन.
प्रश्न सातवा, आवर्त सारणीतील उभ्या स्तंभांना कोणत्या नावाने संबोधण्यात येते? ऑप्शन आहेत ए आवर्त, बी गण, सी अंगण, डी रो. तर याचं उत्तर आहे बी गण या नावाने उभ्या स्तंभांना ओळखले जाते. प्रश्न आठ, मानवी चेहऱ्यात हाडाची संख्या किती? मानवी चेहऱ्यात हाडांची संख्या किती? तर ऑप्शन आहेत ए पंधरा, बी तेरा, सी बारा, डी चौदा. जर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता, जेणेकरून तुमचा पण सराव होत जाईल. तर याचं उत्तर आहे डी चौदा. मानवी चेहऱ्यात चौदा हाडांची संख्या असते. प्रश्न नववा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी हत्ती रोग संशोधन केंद्र आहे? तर ऑप्शन आहेत A Pune, B Wardha, C Nagpur, D Mumbai. तर याचं उत्तर आहे बी वर्धा येथे हत्ती संशोधन केंद्र आहे. प्रश्न दहावा, खालीलपैकी कोणता घटक खालीलपैकी कोणता घटक घटक ओझोन वायूस हानिकारक आहे? खालीलपैकी कोणता घटक ओझोन वायूस हानिकारक आहे? ऑप्शन आहेत A chlorocarbon, B nitrogen, C oxygen, D carbon dioxide. तर याचं उत्तर आहे ए क्लोरोफ्लोरोकार्बन. प्रश्न अकरावा, मानवी मनगटात असणारी हाडाची संख्या किती? मानवी मनगटात असणारी हाडाची संख्या किती? ऑप्शन आहेत ए सात, बी आठ, सी पाच, डी नऊ. तर याचं उत्तर आहे बी आठ. प्रश्न बारावा, मानवी छातीच्या पिंजऱ्यात बरगड्याची संख्या किती? मानवी छातीच्या पिंजऱ्यात बरगड्यांची संख्या किती? तर ऑप्शन आहेत ए अठ्ठेचाळीस, बी बावीस, सी बारा, डी चोवीस. तर याचं उत्तर आहे चोवीस. तर मानवी छातीच्या पिंजऱ्यात बरगड्याची संख्या ही चोवीस असते.
प्रश्न तेरावा, वनस्पती आपले अन्न कोणत्या घटकाच्या सहाय्याने तयार करतात? वनस्पती आपले अन्न कोणत्या घटकाच्या सहाय्याने तयार करतात? ऑप्शन ए मुळे, बी पाणी, सी हरितद्रव्ये, डी ऑक्सिजन. तर याचं उत्तर आहे सी हरितद्रव्य. यापासून वनस्पती आपले अन्न तयार करत असतात. प्रश्न चौदावा, पिण्याचे पाणी शुद्धीकरणासाठी डॅडॅश वापरण्यात येते. पिण्याचे पाणी शुद्धीकरणासाठी डॅडॅश वापरण्यात येते. तर ऑप्शन आहेत A chlorine, B soda, C तुरटी, डी यापैकी नाही. तर याचे उत्तर आहे ए क्लोरीन. यापासून पिण्याचे पाणी शुद्धीकरण करतात. प्रश्न पंधरावा आणि शेवटचा प्रश्न, कोणत्या घटक घटक द्रव्यामुळे दुधाचा रंग पांढरा असतो? कोणत्या घटक द्रव्यामुळे दुधाचा रंग पांढरा असतो? ऑप्शन आहेत A lactose, B carotene, C शर्करा, डी वरीलपैकी सर्व. तर याचं उत्तर आहे बी कॅरोटीनमुळे दुधाचा रंग हा पांढरा असतो. तर अशा प्रकारे आज आपण सामान्य विज्ञान या विषयाचे परीक्षेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचे पंधरा प्रश्न पाहिलेले आहेत, जे की तुम्हाला अत्यंत उपयुक्त आहेत. अशाच प्रकारे आपण नवीन नवीन प्रश्न घेऊन येणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स मिळत जातील. तरी धन्यवाद.